हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकापासून शेंगोळे करून दाखवत आहे. त्याच्यासाठी ही स्वच्छ पालक घेतलाय दहा ते बारा पानं. आता हे काही हळद लागणार आहे, काळा काळा मसाला लागणार आहे, मिरची लागणार आहे आणि हे धनाजिरे पावडर लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि हे मीठ आणि हे खायचा सोडा. बेकिंग पावडर नाही टाकायचं बरं का, बेकिंग पावडर टाकल्यावर फुगून येत नाही. खायचा सोडाच वापरावा लागते. बेकिंग पावडर बेकरीमध्ये वापरत असते, नाहीतर मग केकला वापरते, पण आपण खायचा सोडा वापरायचा घरी बरं का. आता ह्याला ज्वारीच्या पिठामध्ये करायचं आहे, तर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, चांगला चिरून घेते बारीक बारीक आणि ज्वारीचं पीठ थोडं घेऊन त्याच्यामध्ये सोडा, थोडं तेल आणि हे सगळा मसाला आतमध्ये टाकायचा आणि शेंगोळे करून कुकरमध्ये लावायचे भाताबरोबर. तीन शिट्ट्या घ्यायच्या आणि परत त्याला काढायचं, त्या चांगली फुगते, त्याला तीळ आणि धने जिरे टाकून फोडणी द्यायचं. आता हो काय ह्याच्यामध्ये जे नुसतं ज्वारीचं पीठ ह्याच्यामध्ये तेल टाकले, हो काय खायचा सोडा आहे अर्धा चमचा, आपले पोहे खायचा, हे मीठ आहे अर्धा चमचा, हे जिरे येतं, हे धना जिरे मसाला आहे, हे मिरची आहे, हे काळा मसाला आहे, हे हिंग आहे आणि हळद आहे. आता हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करते. हो काय बारीक चिरून घेतलं आहे पालक, ह्याच्यामध्ये मिक्स करते आणि ह्या प्लेटमध्ये शेंगोळे, ह्याला थोडं तेल तेल लावून शेंगोळे ठेवते. हे भात आहे, ह्या भातावर असं ठेवायचं आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या. आता हे चांगलं आपल्या पोळीच्या पिठासारखं तिंबायचं, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. बघा अशा शेंगोळ्यासारखे तयार केले. आता ह्याला कुकरमध्ये ठेवले, बघा खाली भाताचा डबा आहे, कुकर आहे, कुकरमध्ये ठेवले. आता हे झाकण बंद करते आणि ह्या तीन ते चार शिट्ट्या घेते. परत ह्याला बाहेर काढून बारीक बारीक तुकडे करायचे. कुणी तळतंय, कुणी फोडणी देते, मी फोडणी देणार आहे बरं का. ह्याला धने हे जिरे मोहरी टाकायची आणि पांढरे तीळ टाकायचे एक चमचाभर आणि थोडं खुले हाताने तेल टाकायचं, म्हणजे हे चांगले भाजून निघते तेलामध्ये. आता ह्याला मी बंद करते आणि तीन ते चार शिट्ट्या घेते. आता हे बघा छान शिजलेत बरं का हे. आता ह्याच्यामध्ये ना कढई गरम ठेवायची, ह्याच्यामध्ये काळे तीळ, हे पांढरे तीळ, जिरे आणि मोहरी टाकून ह्याला फोडणी द्यायची आणि थोडं हलवून घ्यायचं. तुम्हाला क्रिस्पी करायचे असतील तर जास्त हलवा, मला मऊ करायचे, मी जास्त हलवणार नाही. आता ह्याचे तुकडे करायचे असे चाकून. आता हे धरायचं, असे तुकडे करायचे, असे लांब लांब करायचे. तळायचे असेल तरी चालते बरं काय, तरी मला तळायला क्रिस्पी करायचे असेल तळून तर सुद्धा जमते हो काय. असे तुकडे करायचे, असे तुकडे करायचे, कढई गरम ठेवायची, त्याच्यामध्ये तीळ टाकायचे तर आणि त्याला क्रिस्पी करायचे. आता हे तुकडे बाजूला निघतात, गार होईल तसं तसं बाजूला निघतात. हो का, हो का, असं सगळे सिंगल होते बरं का पीस. गार झालं की, गार झाल्याशिवाय ते सिंगल पीस होत नाही. असेही खायला छान लागतात बरं का गार झाल्यावर. आता ह्याच्यामध्ये तेल गरम ठेवून सगळं साहित्य घेते आणि फोडणी. हे चांगलं तेल गरम व्हायला, हे पांढरे तीळ घेतले बरं का, सांडले बाबा, गडबड झाली तिकडे घेतात. पांढरे तीळ घेतले तर हे सांडलेले भरणं खूप मुश्किल आहे ना ते, पण अडचणीत सांडले हो का, असे सांडलेत अडचणीत. आता हो का हे तेल गरम झाले, त्याच्यामध्ये अगोदर मोहरी टाकायची बरं, त्याला तळतळू द्यायचं, परत जिरे टाकायचे. जिरे खूप लवकर करपत येतात. मोहरी थोडी बारीक आली, विकत आणली, ते तळतळतच नाही लवकर. आता हो का ह्याच्यात जिरे टाकले. तुम्ही ह्याच्यात कांदा टाकू शकता, लसण टाकू शकता चिरून, टोमॅटो टाकू शकता, परत सुद्धा हे फोडणी देऊ शकता बरं का, छान होतं. आता हे ते उडतंय म्हणून चटदिशी टाकायचं आणि याला हलवायला सुरू करायचं. असं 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 हलवलं का, हो का, असं हलवलं की उडत नाही लवकर. हो का, हो का, असे ते पूर्ण भाजूस तर हलवायचं. आणि हो का, हे टाकायचं. तीळ अशा अंगावर येते बरं का उडत. तीळ टाकल्यावर त्याला सारखं हलवायचं, नाही तर मग ताट झाकून टाकायचं बारीक गॅस करून. करपू द्यायचं नाही, करपलं की ते चांगले लागत नाही बरं. लाल पण जास्त होऊ द्यायचं नाही क्रिस्पी, तर मग खाताना कडवट लागते. आता हो का, किती छान दिसायला बघा बरं. तुम्हाला जर ह्या तळायच्या असतील तर तेलामध्ये तळू पण शकता बरं का. हे फुटत नाहीत ज्वारीचं जरी असलं तरी, फक्त ज्वारीच्या पिठाचे. तुम्ही ह्याच्यामध्ये बेसन टाकू शकता, थोडं गरा टाकू शकता, मक्याचं पीठ टाकू शकता, नाचणीचं पीठ टाकू शकता, पण मी हमेशा ज्वारीच्याच पिठाच्या करते बरं नुसतं. खूप टेस्टी लागतात, ह्याला काही लागत नाही दुसरं. मी ह्याच्यात लसूण, जिरे, लसूण, आलं, कांदा काही टाकलेला नाही. तुम्ही तिमताना पण टाकू शकता. आता हे जसं आपण तिमताना त्याच्यामध्ये पालक टाकलाय ना, तसं त्याच्यामध्ये सगळं साहित्य मिक्सरमधून काढून तुम्ही टाकून तसं सुद्धा करू शकता बरं का. ह्या हे शेंगोळे तसं पण करू शकता. आता बंद केलं मी, मला माझ्याकडे क्रिस्पी आवडत नाही, मऊच आवडतात, म्हणून आता मी हे बंद. तुम्हाला तुम्हाला जर ह्या माझ्या पालकच्या शेंगोळ्या आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या ह्या शेंगोळ्या, पालकाच्या वड्या कशा वाटल्या. हे क्रिस्पी पण होऊ शकतात बरं का, तळू पण शकतात. धन्यवाद. खायला खूप टेस्टी लागतात. ह्या शिळ्या जरी झाल्या तरी खायला चांगल्या लागतात बरं.